हाय, नमस्कार. मी वनीश भोसले आपल्या नवीन यूट्यूब चॅनलवर VANDE BHARAT digital media या चॅनलवर आपलं स्वागत करतो आणि विनंती करतो की आपण लाईक आणि सबस्क्राईब करावं. आणि मी आजच्या ज्या विषयासाठी आपण व्हिडिओ बनवत आहोत त्या विषयाकडे येतो. आज देशाला स्वातंत्र्य मिळून 78 वर्ष पूर्ण होऊन झाले आहे आणि आज तरी पण आपल्याला एका समाजाबद्दल, जे समाजाची परिस्थिती आहे त्याबद्दल चर्चा करण्याकरता असे वेगवेगळ्या चॅनलवर, माध्यमावर चर्चा करावी लागते. हे खरंच लाजीरवाणी गोष्ट आहे. मी यवतमाळ जिल्ह्यातील वणी तालुक्यातील मेंढोली गावच्या विषयावर बोलणार आहे आज या व्हिडिओच्या माध्यमातून. मेंढोली गावामध्ये मशानभूमीच्या बाजूला मागील 20 वर्षापासून पारधी समाजाचा एक बेड्याचा वास्तव्य आहे आणि आज रोजी त्यांच्याकडे ना पक्क घर आहे, ना तिथे पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आहे, ना तिथे रस्ते आहे, ना नाली आहे, ना तिथे वीज आहे, वीज कनेक्शन आहे, ना तिथे शौचालय आहे. आज एवढं शासनाने मोठ्या मोठ्या घोषणा करून हर घर जल, हर घर लाईन कनेक्शन, हर घर रस्ता ह्या मोठ्या मोठ्या घोषणा करून ह्या साऱ्या केल्या. ग्लोबल लेवलला आपण जगातील दुसऱ्या नंबरची, तिसऱ्या नंबरची अर्थव्यवस्था म्हणून आपण घोषित करतो, परंतु आज सामान्य आदिवासी पारधी समाजाच्या घरापर्यंत जेव्हा रस्ता सुद्धा नाही, त्यांना राहायला घर नाही आहे, तर हे खरंच खंत वाटण्यासारखी आणि लाजीरवाणी गोष्ट आहे. म्हणून माझ्या सुशिक्षित जे अधिकारी आहे की जे म्हणतात स्वतःला की आम्ही समाजाचं भलं करण्यासाठी IAS IPS झालो आहे, त्या अधिकाऱ्यांना विनंती आहे की तुम्हाला अशा अडचणी दिसत नाही का? हे लोक वारंवार शासनाच्या दारात येऊन विनंती करतात, पत्रव्यवहार करतात, परंतु कोणताही अधिकारी, वरिष्ठ लेवलचा अधिकारी त्यांना मदत करत नाही. हे खरं लाजीरवाणी गोष्ट आहे. म्हणून मी या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करतो शासनाला की आपण तात्काळ त्या मेंढोली गावाची, वणी तालुक्यातील मेंढोली गाव जे आहे तिथे सर्वे करावं. त्यांचे जवळपास मागील 20 वर्षापासून अतिक्रमण आहे. अतिक्रमणची शेती करून ते जगून राहिले. कारण एक मागेच एका आमदारांनी म्हटलं की पारधी समाज हा चोर आहे. आता लोक चोर म्हणून ठपका मारतात. मागे एका खोक्या भोसलेला जेलमध्ये घातलं. ज्या समाजापाशी राहायला घर नाही, कसाला जमीन नाही, हाताला काम नाही, समाज जो सुज्ञ समाज म्हणून घेतो तो सुज्ञ समाज त्यांना चोर समजतो. अशा सुज्ञ समाजापासून कोणतीही अपेक्षा न करता ते आपले घर आणि आपल्या पोराबाळाला चांगलं जीवन देऊ शकलो पाहिजे, शिक्षण देऊ शकलो पाहिजे. त्याकरिता आज शासनाची कुठेतरी जे वन जमीन आहे, गायरान जमीन आहे, महसूल विभागाची जमीन आहे, तिथे अतिक्रमण करून जगून राहिले आहे. तर अशा वेळेस या लोकांना शासनाने मदत केली पाहिजे आणि त्यांना राहायची व्यवस्था, चांगले पक्के घरं दिले पाहिजे. हीच शासनाला विनंती करतो आणि थांबतो. नमस्कार.